राज्यात नवीन नऊ हजार तीस फोर जी टॉवर्सच्या माध्यमातून लाखो शेतकऱ्यांना ही सेवा गतिमान होणार आहे. तसंच ही सेवा स्मार्ट विलेजच्या सहाय्याने गावातील सर्व व्यवस्था उत्तम करता येणे शक्य होणार आहे. पंधरा दिवसांपासून सातत्याने पाऊस पडत असलेल्या भागातील फळबागात पाणी साठून राहिलंय. परिणामी वेगाने फळ आणि फुलगळती होत आहे. याचा मोठा आर्थिक फटका शेतकऱ्यांना बसणार असल्याचं चित्र दिसून येत आहे. दैनिक गोमंतकच्या पुढाकाराने आणि ॲग्रोवनच्या सहकार्याने पणजी येथे दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय नारळ परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. सततच्या पावसाने त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना आता हुमणी किडीचा तडाखा बसलाय. नांदेड जिल्ह्यात हवामान खात्याच्या इशाऱ्यानुसार मुसळधार पावसाने हाहाकार माजवलाय. अतिवृष्टीमुळे संपर्क तुटला असून शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. नवरात्रासारख्या मोठ्या सणातही पावसाने फुल बाजाराची माती केली आहे. पुण्यासह जिल्ह्यातील बाजारात शेवंती आणि झेंडूंसह सर्व फुलांचे दर कोसळल्याने उत्पादकांमध्ये नाराजी आहे. खानदेशात पपईची आवक रखडत सुरू आहे. पपई दर मागील वीस ते पंचवीस दिवसांपासून पंधरा ते सतरा रुपये प्रति किलो असे स्थिर आहेत. आवक कमी असल्याने दरही स्थिर आहेत. बंगालच्या उपसागरातील तीव्र कमी दाबाचे क्षेत्र जमिनीवर आल्याने राज्यात पावसाने जोर धरलाय. कोकण, मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता आहे.